स्टार्ट.
घोटाळा प्रकरणी काय माहिती सभागृहासमोर मांडलेली आहे?
मिठी नदीच्या प्रश्नावरती लक्षवेधी सूचनेअंतर्गत आज प्रश्न सभागृहात उपस्थित झाला. वास्तुस्थिती सन्माननीय मंत्री उदय सामंत साहेबांकडे नव्हती. ज्या एस आय टी चौकशी माझ्या मागणीवर लागली त्या एस आय टी चौकशीमधले अनेक पुरावे जे मी सादर केले ते पुरावे आज मी सभागृहात सांगितले. ज्या पद्धतीमध्ये गाड्यांचे फोटो मिळाले, साडेतीन लाख फोटो हे एस आय टीने काढले. त्या साडेतीन लाख फोटोमध्ये ट्रक दिसतोय पण ट्रकमध्ये गाळ नाही. ट्रक दाखवतायत, दिलेले नंबर वेगळे आहेत, जे नंबर दिले आहेत ते रिक्षा, स्कूटर, थ्री व्हीलरचे आहेत. कुठल्याही प्रकारच्या वेब्रिजचे रिसिट्स नाहीत, जीपीएस ट्रॅकिंग नाही. त्यामुळे या चौकशीमधला आरोपी केतन कदम आणि जोशी आणि महापालिकेचे अधिकारी अशा सोळा जणांवर गुन्हा दाखल झाला. सन्माननीय प्रवीण दरेकरांनी यामध्ये उच्चभ्रू अधिकाऱ्यांची पण चौकशी व्हायला व्हावी त्याची मागणी केली. ज्या पद्धतीमध्ये हा संपूर्ण घोटाळा हा एक फार्स होता, ज्यामध्ये जवळजवळ दीड ते दोन लाख मेट्रिक टन दर वर्षाला आम्ही गाळ काढतो असं सांगितलं गेलं. दोन हजार तेरा पासूनचा दोन हजार तेवीस पर्यंतचा जर इतिहास बघितला तर अठराशे वीस लाख मेट्रिक टन गाळ काढायला पाहिजे होता, ज्यामध्ये एक अजून नवी मुंबई उभी राहिली असती एवढा गाळ काढल्याचा ज्यांनी क्लेम केला, परंतु गाळ कुठे टाकला याची माहिती त्यांच्याकडे नाही. ज्या ठिकाणच्या जागा दाखवतायत त्या ठिकाणी टोलेजंग इमारती आहेत, ज्या ठिकाणी उंदीर मारून टाकले त्या ठिकाणी मोठी झाडं आहेत. अनेक अशा गोष्टी आज सभागृहाच्या समोर मी मांडल्या. सभागृहाच्या निदर्शनास आलं. सन्माननीय भाई जगतापनी, राजेंद्र सिंगनी, प्रवीण दरेकरांनी, अनिल परब साहेबांनी यामध्ये सहभाग घेतला आणि जे आरोपी आता अटकेत आहेत, ज्यांना बेल अँटिसिपेटरी बेलसाठी ज्यांनी प्रयत्न केलाय त्यांचा अँटिसिपेटरी बेल रद्द करावा आणि संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत त्यांना मकोका लावावा अशी मागणी आम्ही केली. सभागृहात सन्माननीय सदस्य सन्माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी माननीय गृहमंत्र्यांशी आणि मुख्यमंत्र्यांशी बोलून संबंधित बाबतीत मकोकावरती निर्णय घेऊ अशा प्रकारची ग्वाही आम्हाला दिली.
एसआयटीच्या बाबतीत थोडासा संभ्रम निर्माण झाला आहे. या प्रकरणामध्ये एसआयटी लावण्यात आलेली आहे अथवा नाही, कारण दुसरीकडे मागणी पण होताना दिसते आणि दुसरीकडे मंत्र्यांच्या बोलण्यातून एसआयटीचा उल्लेख.
नाही नाही मंत्र्यांनी फार स्पष्टपणे सांगितलं की एस आय टी दोन हजार तेवीस मध्ये गठीत झाली, एस आय टी काम करते, एस आय टी ला खूप मोठ्या प्रमाणावर काम करावं लागतंय. एस आय टी जेव्हा गठीत झाली होती ती एकोणीस ते बावीस ह्या कालावधीसाठी झाली होती, पण याच्या डीपमध्ये गेल्यानंतर एस आय टीच्या लक्षात आलं की दोन हजार तेरा पासूनचा हा सगळा स्कॅम आहे. त्यामुळे दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस काम करण्यासाठी त्यांनी पुन्हा सरकारकडे अर्ज केलाय. आम्ही ती देखील मागणी केली की तेरा ते सव्वीस तेवीस पर्यंतच्या एस आय टीला तुम्ही मान्यता द्यावी आणि आरोपींना अरेस्ट केल्यानंतर त्यांना मकोका संघटित गुन्हेगारी कायद्याखाली त्यांना अटक करावी.
तुमच्या भाषणामध्ये तुम्ही आणखी एक आपण उल्लेख केला, एक लाख सगळं मारल्याचं सांगितलं गेलेलं आहे. हा कंत्राट नेमका कुणाला देण्यात आलेला होता?
नाही, हा संपूर्ण प्रकार हा हे जे ठग आहेत या ठगांकडेच सगळं होतं. जसं दरेकर साहेबांनी सांगितलं की कॅटरिंग कॉन्ट्रॅक्टर करणारा गाळ काढत होता, डेकोरेशन करणारा गाळ काढत होता, सीव्हीसी नॉर्म्सचा वापर झाला नाही, दर वर्षाला दोनशे अडीचशे तीनशे कोटीचा अपहार होता. टोटल दहा वर्षाचा जर आपण इतिहास काढला तर अडीच हजार कोटीचं कंत्राट, एक भिंत बांधण्याचं कंत्राट वीस वीस किलोमीटर भिंतीचं, त्याचं काय झालं याची कल्पना नाही. माननीय दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंगांनी दिलेल्या चौदाशे कोटी रुपये भिंत बांधण्यासाठी त्याचं काय झालं याचा पत्ता नाही. बायोरेमिडिएशनचं काय झालं याचा पत्ता नाही. मिठी नदीला जाळ्या लावण्याचं काम होतं त्याचा पत्ता नाही. त्यामुळे अनेक भ्रष्टाचार त्या एकाच भ्रष्टाचारातून बाहेर पडतायत. त्यामुळे आम्ही विनंती केली की ईडी ईडीची चौकशी करेल, परंतु या पूर्ण चौकशीमध्ये एस I टीची व्याप्ती वाढवावी आणि अजून मोठ्या प्रमाणावर एस I T मी चौकशी करून सभा जनतेसमोर यावं.
आणखी एक प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकरी विषय असेल आणि अ, विद्यार्थ्यांना, महिलांना पैसे दिले जातात, नोकरी दिली जाते, मात्र सध्या तिजोरीत खडखडाट आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कसं मॅनेज करणार तिजोरीमध्ये रेषा हा?
बिलकुल तिजोरीत खडखडाट नाही. राज्याचा जीएसटीचं उत्पन्न देखील वाढलंय, केंद्राकडून त्याचा परतावा येतो. आत्ताच्या झालेल्या बजेटमध्ये जवळजवळ अठ्ठावन्न हजार कोटी रुपयाचे बजेट केले गेले. आपण ज्या लाडक्या बहिणींचा उल्लेख केला तर डिसेंबर पर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जातील पुढच्या बजेट डिसेंबरच्या अधिवेशनापर्यंत, त्यासाठी तेवीसशे कोटीची तरतूद केली गेलेली आहे. अनेक प्रकल्पांना मान्यता दिली आहे, मग ते मेट्रो असेल, मोनो असेल, रस्ते असतील, पाणी असेल, शेतजमीन असेल, जलशिवार असेल, धरणं असतील, लाडकी बहीण असेल, शिक्षक कल्याण योजना असेल, शिष्यवृत्ती योजना असेल, सामाजिक बांधिलकी असेल, आदिवासी असेल, दिव्यांग असेल, सर्वांसाठी निधीची तरतूद केली गेली आहे. कालच त्यामध्ये जिलेटिन देऊन निधीची तरतुदीबद्दल देखील घोषणा केली आहे. त्यामुळे मला वाटतं की कुठल्याही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे खडखडाट आहे अशा प्रकारची कुठलीही भूमिका कोणी ठेवण्याचं कारण नाही. सरकार सक्षम आहे आणि सरकार अतिशय उत्तम पद्धतीने काम करत आहे आणि जनतेची सेवा करत आहे. धन्यवाद.
सर, एक हिंदी में एक थोड़ा एक अलग सवाल था. थाने में शाहपुर में बच्चों के साथ में अमानवीय व्यवहार किया गया है, जहाँ पर उनके उनके कपड़े भी मिले हैं बाथरूम के और इस तरीके की हरकतें हुई है, उसे किस तरीके से?
इस विषय में हमारी सम्माननीय सदस्य हमारी बहन चित्राताई वाघ ने सभागृह में ये विषय उठाया. उमाताई खापरे ने भी इसमें सहभाग लिया. उनका बहुत स्पष्टता से उनका निवेदन था कि जिस तरीके से अमानुष तरीके से बच्चियों के ऊपर अत्याचार हुआ है, इसके बारे में तहकीकात की जाए, तात्काल लोगों को अरेस्ट किया जाए. सभागृह में सम्माननीय गृहमंत्री ने, गृह राज्य मंत्री ने और मंत्रियों ने इस बारे में बहुत सख्तता से, ताकीद से इस विषय को गंभीरता से लेने के लिए कहा गया है और जल्द से जल्द कार्रवाई होगी. जिन हमारे बच्चों के ऊपर, महिलाओं के ऊपर, बहनों के ऊपर अत्याचार हुआ है, ये राज्य सरकार या देवेंद्र जी की सरकार ये सहन नहीं करेगी. धन्यवाद.